GKS महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा आंतरमहाविद्यालयीन बॉक्स क्रिकेट स्पर्धेत विजय. KM Agarwal महाविद्यालय कल्याण यांच्या वतीने गुरुवार दिनांक 18 डिसेंबर 2025 रोजी आंतरमहाविद्यालयीन बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे आयोजन महाविद्यालयाच्या मैदानात करण्यात आले होते. या बॉक्स क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्यात मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे GKS कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विजय मिळविला आहे. या उल्लेखनीय कामगिरीसाठी महाविद्यालयाच्या क्रीडा शिक्षिका हर्षला विशे व प्रशिक्षक बाळाराम चौधरी यांचे सक्षम मार्गदर्शन मिळाले. या स्पर्धेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांपैकी कुमार प्रशांत मुकणे या विद्यार्थ्याने कॅप्टनची भूमिका उत्कृष्टपणे पार पाडली. तसेच कुमार निशांत दिनकर, अजय भगत, रोहित ठाकर, नमन लोगे, मयूर लोणे, वंश वारगडे या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. या कामगिरीमुळे महाविद्यालयाच्या संचालिका कविता शिकतोडे तसेच प्राचार्य डॉक्टर SG सागर, उपप्राचार्य प्रशांत तांदळे तसेच महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी क्रीडा शिक्षक हर्षला विशे, प्रशिक्षक बाळाराम चौधरी व विजयी विद्यार्थ्यांचे कौतुक व अभिनंदन केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.